भारतीय जनता पार्टीचा. अशोकरावजी चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आज या ठिकाणी मुदखेड नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं मुदखेड शहरा व तालुक्यातील समस्त नाभिक समाज बांधवांनी आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री लोकनेते माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब व त्याचप्रमाणे आमदार ॲडव्होकेट श्रीजयाताई पक्षप्रवेश.
मुदखेड नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. त्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक दोन भागात फिरत असताना आम्हाला आमच्या काही नाभिक समाजाच्या बांधवांनी आम्हाला विनंती केली की गेल्या दहा बारा वर्षापासून त्यांचा रखडलेला जो प्रश्न आहे, एक त्यांच्या समाजाचं सभागृह झालं पाहिजे आणि तशी विनंती त्यांनी आम्हाला केली. आणि त्यांनी हेही सांगितलं की आमची आज कुठलीही मागणी नाही, नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर तुम्ही आमच्या समाजाकरता एक छानसं असं एक सभागृह बांधून द्यावं अशी विनंती त्यांनी केली. त्या विनंतीचा मान आपले नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, या भागाचे आमदार सुजयाताई श्रीजयाताई चव्हाण यांनी पण त्याला प्रतिसाद दिला. त्यामुळं आज सर्व मुदखेड शहरातील सर्व नाभिक बांधवांनी आमच्या छोट्या भगिनी विश्रांतीताई कदम यांना नगर परिषदेच्या निवडणुकीकरता जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तसेच त्यांनी मुदखेड शहरामध्ये जे दहा प्रभाग आहेत, त्या दहा प्रभागातले आमचे वीस नगरसेवक आहेत, त्या सर्वांना त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि निवडून आणण्याची जबाबदारी घेतलेली आहे. स्वागत आणि मी त्यांचे नाभिक समाजाचे आभार मानतो.
समाजाचा तालुका अध्यक्ष तालुका अध्यक्ष आणि बऱ्याच वर्षापासून आमचं जे समाज मंदिराचा जे विषय होता ते आज पूर्ण झाला असं समजून आमचे जेवढेही नावी बांधव काय यांचे जे प्रश्न होते आजपासून बऱ्याच वर्षापासून आणि खरंच आज इतक्या वर्षानंतर आम्ही एवढा आनंद झालो आणि माधव साहेबांनी आणि आमचे अमर राजूरकर साहेबांनी आणि आमचे पत्रकार संजय कोलते आणि यांचा तर फार आग्रह होता आम आम्हाला खरं म्हणजे पक्षामध्ये काम करावं, परंतु काही नाराजग्या होत्या आमच्या काय तरी आज जास्त बोलण्यापेक्षा वेळ कमी आहे. राजूरकर साहेबांना, माधव कदम यांना पण काय मी जाहीर पाठिंबा देतो बी जे पीला आणि माझा पूर्ण समाज यांच्या पाठीमागं राहील आणि जेवढे नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांना निवडून आणण्याचा आम्ही नाभी समाज काय याला कटिबद्ध राहील.
आपण मागील दिवसामध्ये का, काळामध्ये आपल्या विश्रामगृहामध्ये सांगितले होते की धडा शिकवणार भाजपाला, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया?
धडा शिकवणार हे मी स्वतः बोललेला होतो. काय धडा शिकवणार म्हणजे कसं की इतक्या वर्षापासून आम्ही जी मागणी होती, फार मोजकी मागणी होती, असं काही फार मोठं नव्हतं. आणि कुठं ना कुठं इतके वर्ष आपण काम करत असते वेळेस आणि छोटंसं काम जर होत नसेल आपलं तर त्या ठिकाणी माणूस नाराज होऊन काही ना काहीतरी बोलणार ना. हे काही फार मोठा विषय नाही. काय
विधानसभेच्या वेळी आपल्याला परमिशन ते लेटर देखील दिलं होतं अशोक चव्हाण साहेबांच्या.
पत्रक दिलेलं होतं, काही कारणास्तव त्या ठिकाणी विरोध दर्शवला आणि ती जागा म्हणजे एक याच्यामध्ये टाकून दिलं पेंडिंगमध्ये. का आणि ठीक आहे, आता यांनी जे दुसरी जागा आम्हाला जे दाखवली का त्याच्यातून ते मार्ग सुटला असं समजतो मी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपले देखील एक समाजातील एक बांधव उमेदवार देखील त्या रिंगणात उतरले निवडणुकीत.
बिलकुल आमच्या एक ना न्हावी समाजाचे जे गंगाधर कुंचटवाड जे थांबलेत त्यांना न्हावी समाजाचा कुठलाही पाठिंबा नाही. जर न्हावी समाजानं त्यांना जर उभं केलं असतं तर एवढा न्हावी समाज इथं राहिला नसता. कोणालाही अभिमान केव्हा असते, ज्यावेळेस समाज ज्यानं घेऊन चालतो, राजकीय याच्यातून समाज नसते. मूळ मुद्दा हे लक्षात घ्या. काय राजकारणातून तो स्वतः फायद्यासाठी जर काही करत असेल तर त्याला जिम्मेदार आम्ही, आमचा समाज नाही असं समजतो. आणि आम्ही जाहीर पाठिंबा भारतीय जनता पार्टी यांना देतो आणि निवडून आणण्याची शपथ घेतो.
वा, धन्यवाद.
आज आपल्या संघ एवढा न्हावी समाज आला, न्हावी समाज जोडण्याचं कारण काय?
नाभिक समाजाची जी मागणी होती जुनी बऱ्याच दिवसापासून, काही तांत्रिक अडचणी येत होत्या, त्याच्यामुळे जागेचा प्रश्न थोडा वेळ होत होता मिटवण्यासाठी. पण आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब, अमरभाऊ राजूरकर, श्रीजयाताई चव्हाण यांच्या विश्वास पाठिंबा दिला आणि त्यांना हे गोष्ट सांगितली मनानं की इथला कोणता जरी प्रश्न असेल, विकासाचा विषय असेल तर आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब सोडू शकतात. त्यांच्या निर्णयावर विश्वास ठेवून त्यांनी आज पाठिंबा दिल्याबद्दल नाभिक समाजाची मनापासून अभिनंदन करतो. की पूर्वी हा साहेबाच्या सोबतच होते, आजही साहेबासोबतच आहेत आणि भविष्यात सुद्धा साहेबासोबत राहणार आहेत.